हॅलो फ्रेंड, आज माझ्या पतिदेवांचा वाढदिवस आहे.
गाडीचा पायात आहे का?
वा आणि वाढदिवस साजरा करत आहे.
चालला चालला पुढे उद्या कुत्राच्या
आम्ही घरीच साजरा करत आहे. पहा, आम्ही आरती ओवाळत आहे आणि टिक्का पण लावत आहे. त्याच्यानंतर माझी मुलगी पण लावत आहे. आणि पहा, आम्ही केक कोणता आणला, केक कोणता आणला आपण? केक कोणता आणला होता आपण?
त्याच्यातच बोलू राहिले का?
हा हा <laughs> काही नाही.
कोणता आणला होता? मला एक एक
नाही, र मलाई केक आणला होता. मलाई का रस रसमलाई रसमलाई केक आणला होता आम्ही. छान होता केक. मला आठवत नाही आहे आता. फोटोशूट चालू आहे. माझी मुलगी फोटोशूट काढत आहे. नंतर माझी आई ओवाळत आहे माझ्या नवऱ्याला. आणि अशा प्रकारे आमचा सेलिब्रेशन वाढदिवसाचं खूप छान प्रकारे झालेलं आहे, आनंदात झालेला आहे. आणि तुमच्या आशीर्वादाने आम्ही असंच हे आणि उद्या आम्ही म्हणजे पा माझा <laughs> माझे मिस्टर पा कसे मस्त नाचत आहे. त्यांना आता खूपच आनंद होत आहे की आपला वाढदिवस साजरा केला. <laughs> नंतर फोटो, नंतर आम्ही दोघं पण नाचत आहे. नंतर बघू शकता तुम्ही, एन्जॉय, एवढा एन्जॉय करत आहे की जीवनात काहीच मिळत नाही, एन्जॉयशिवाय काहीच मिळत नाही. एन्जॉय करायचं आणि एन्जॉय असे हेच आठवणी राहतात आपल्या पुढच्या जीवनात. तर खूप मस्त असा वाढदिवस आमचा साजरा झालेला आहे. सगळ्यांनी केक खाल्ला, एकामेकांना चारला. नंतर आम्ही खूप एन्जॉय केलं, नाचलो पण. मुलगी पण नाचली, पण मुलगी म्हणे माझा शूट दाखवू नको, म्हणून मी कट केला माझ्या मुलीचा. पण मुलगा पण नाचला. आणि अशा प्रकारे एवढा खूप मस्त वाटत होतं काल, खूपच छान वाटत होतं. त्यामुळे मुलगी पण टिक्का आता लावत आहे. आणि नंतर लावल्यानंतर तिने तिने पण केक केक कटिंग केली. नंतर छान ओवाळलं पण तिने आणि मी मी काढलं नंतर. छान प्रकारे आता माझा मुलगा पण ओवाळत आहे. आणि ओवाळल्यानंतर तो पण त्याला सांगावं लागते टिक्का लाव, हे लाव, ते लाव. नंतर फोटो काढ. फोटो काढतच नाही, एवढा लाजते की बस फोटोच नाही. फोटो काढायला गेलं तर असं विचित्र चेहरा करते. आणि विचित्र चेहरा केल्यानंतर आपल्याला असं वाटते बाबा केक पा किती छान आहे, रसमलाई केक आहे हा. नंतर आम्ही केक कटिंग केलं, वाढदिवस साजरा केला आणि केक कटिंग केलं. नंतर त्याच्यात पण ते म्हणजे हसून देण्याचा प्रयत्न करत होते आम्हाला. बघू शकता तुम्ही. आता केक कटिंग केल्यानंतर एकामेकांना आम्ही चारला तो. नंतर माझ्या मुलाने पण चारला.
छान प्रकारे आम्ही नाच नाचलो. कोणतं तरी गाणं होतं ते त्या गाण्यावरच एन्जॉय केला आम्ही छान प्रकारे असं. नंतर केक तर एवढा बढिया होता की खूपच मस्त होता. सगळ्यांनी केक खाल्ला. नंतर माझ्या मुलाला तर केक एवढा आवडला का खूपच. माझ्या मुलानंच आम्ही थोडा थोडा खाल्ला, पण माझ्या मुलाला खूप आवडते केक. नंतर केक चारताना फोटो पहा, छान प्रकारे केक तयार करताना फोटो आला, बघू शकता तुम्ही. चारला माझ्या आईनं पण चारला त्यांना केक, माझ्या मुलीने पण चारला. आणि हा प्लॅन करत होतो आम्ही की कुठे फिरायला जायचं म्हणून, तर आम्ही कोकण निवडलं, कोकणामध्ये जायचं, कोकण बघायला ह्याच्यामध्ये.
गाड्यावाले
हां,
गाड्यावाले नाही गाड्या चालवता म्हणजे.
छान प्रकारे असा छान प्रकारे तिचा फोटो काढला. अशा प्रकारे आमचा वाढदिवस, त्यांचा वाढदिवस छान प्रकारे पार पडला. आणि पार पडल्यानंतर मुलाने पण चारला. खूपच खूपच आरामशीर आरामशीर कामं चालू होती यांचे, मुलांचे. हा किती छान दिसते. दोघांनी पण पिवळं पिवळंच घातलेलं होतं, येलो कलरचंच.
अरे काहून चार्जिंग खलास करू राहिला रे तू? हा, काहून चार्जिंग खलास करू राहिला?
आता खूपच मस्त हे करत आहे,
काय काही समजत नाही.
असं नाचत होते, असं करायचं
नाही, आता लावूच नाही देत मी जरा.
छान चालू होता, मस्त एन्जॉय, नाचणं गाणं
येऊ दे ना, येऊ दे.
घेतलं. गाणे चालू होते, माझ्या मुलाने गाणे लावले होते. आणि नंतर
फ्रेंड, आम्ही फिरायला जाणार
अरे गाड्यावाले जरा
नंतर खूप असं
चाललेलो आहे.
सरळ.
पहा आता कुठे जाणार आहे नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. पहा, निघालेला आहे शेगावरून आम्ही निघालेलो आहे, पण कुठे जात आहे ते तुम्हाला कळणारच आहे.
दिवशी आम्ही गावाला निघालेला आहे, तो पण काढलेला आहे. आम्ही गाडीत बसलेली आहे, सर्व सामान मागे आहे आणि दोन मुलं आणि माझी आई मागे आहे, आम्ही पुढे आहे बसलेलं आहे, गाडी चालवत आहे. तर आता कधी पोचू ते आम्ही तर गेल्यानंतर काढूच व्हिडिओ आणि तुम्हाला कळवू की कुठं पोचलेलं आहे.
सर्व कुटुंब घेऊन जात आहे. आपा सामान हे गाडी चालवत आहे आणि आम्ही सर्वजण जात आहे.
तर आवडल्यास लाईक करा
पण कुठे जात आहे त्यांनी नेमकं सांगितलं नाही आम्हाला. आता पाहू आता कुठे
आणि फॉलो करा.
गाडी कुठे कुठे जाते
आणि छान मस्त असा आमचा प्रवास सुखाचा गेला पाहिजे अशी प्रार्थना करा.
पहा आता हा रोड खामगाव आहे. खामगावरून जात आहे आम्ही.
कॅमेरा चालला उधर काय याच्यावर कारशावर.
आणि ज्यांनी फॉलो केलं नसेल तर त्यांनी फॉलो करून ठेवा करून ठेवा.
काय असं कसं करता? आता पेट्रोल भरत आहे का तुम्ही?
चांगला आहे का? हा निरा कानात की.
अशा प्रकारे आता खामगाव रोडनं चालू आहे आम्ही आणि पेट्रोल पंपावर आलेलो आहे पेट्रोल टंकी भरण्यासाठी.
पहा किती छान आहे पेट्रोल पंप हा. छान आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं आमचं पेट्रोल भरणार आहे, टाकी फुल भरणार आहे.
आता ते टंकी भरणार आहे. पहा किती छान आहे. हे आहे म्हणजे अंबानीचं पेट्रोल पंप, अंबानीचं पेट्रोल पंप आहे. पेट्रोल भरलेलं आहे, निघालेलं आहे आमच्या वळणावर खामगाव रोडवर.